गुरू पौर्णिमा म्हणजेच व्यास पौर्णिमा. मानवी मनातील शंका न्यूनगंड दूर करून त्याच्या मनात आत्मविश्वास निर्माण करण्याचे काम गुरु करत असतात. कोणत्याही जातीत कुळात सत्पुरुष निर्माण होऊ शकतात. एकलव्य, कर्ण किंवा आंबेडकर होण्याची आज तरी अजिबात गरज नाही. सनातनमध्ये काय अपेक्षित व काय उपेक्षित याचा सरळसोट अर्थ शंकराचार्य यांनी मातोश्रीवर पत्रकारांना सांगितला आहे. त्या काळात एकलव्य, कर्ण, आंबेडकर यांनी भोगले तरी गुरुला न अंतर कधी दिले नाही. ती आपली संस्कृती सुद्धा बनली नाही. गुरुने शिष्याला विद्यादान केल्यानंतर शिष्याने गुरुला गुरुदक्षिणा देण्याची आपल्याकडे प्रथा आहे. त्यातच द्रोणाचार्याने एकलव्याकडून उजव्या हाताचा अंगठा दक्षिणा म्हणून घेतल्याची प्रथा आहे. द्रोणाचार्य गुरु नसतानाही केवळ मूर्ती बनविली व तिची उपासना करून विद्या प्राप्त केली तरीसुद्धा अंगठा दान गुरुदक्षिणा रूपाने दिला. आज पाच हजार वर्षानंतर सुद्धा दंतकथा म्हणून एकलव्य कृतीने जिवंत आहे. याचा सनातन्यांनी बोध घ्यावा. कोण हिंदू आणि कोण हिंदू नाही याची समीक्षा करू नये. त्यासाठी धर्मपंडित बसलेले आहेत. एकलव्य, कर्ण, आंबेडकर आज सुद्धा निर्माण होऊ शकतात. गुरुपौर्णिमेस हे मान्य नाही. आंबेडकर तर आगो आधुनिक व्यास म्हणून ओळखले जातात. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.